मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त 500 रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sarthak News. Nashik Merchant Cooperative Bank Limited Nashik या संस्थेच्या तज्ज्ञ संचालकपदी माजी नगरसेवक श्री तानाजी आप्पा जायभावे यांची निवड. नाशिक शहरात नव्हे तर महाराष्ट्रातील सहकार क्षेत्रातील नामवंत असलेल्या नाशिक मर्चंट कोऑपरेटिव्ह बँकेच्या तज्ज्ञ संचालकपदी नाशिक महापालिकेचे माजी नगरसेवक तथा VN Naik संस्थेचे माजी सहचिटणीस श्री तानाजी आप्पा जायभावे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. श्री तानाजी आप्पा जायभावे यांचे व्याही व सुप्रसिद्ध उद्योजक श्री बाबुशेठ नागरगोजे यांच्या निवासस्थानी त्यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार आयोजित करण्यात आला होता. यावेळी श्री बाबुशेठ नागरगोजे यांनी तानाजी आप्पा जायभावे यांचा सत्कार केला व पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी नाशिक महापालिकेच्या माजी नगरसेविका श्रीमती इंदुबाई नागरे, श्री बाळूदादा जायभावे, श्री भीमराव जायभावे, रामदास शेठ जायभावे, ज्ञानेश्वर तात्या जायभावे, समाधान शेठ जायभावे, पोपट शेठ जायभावे, गोरख शेठ जायभावे, गणेश शेठ नागरगोजे, भूषण जायभावे, सार्थक नागरे उपस्थित होते. यावेळी या संस्थेविषयी अधिक माहिती श्री तानाजी आप्पा जायभावे यांनी सार्थक न्यूजला दिली.
नाशिक मर्चंट कोऑपरेटिव्ह बँक या बँकेच्या तज्ज्ञ संचालकपदी नियुक्ती झाल्याबद्दल या ठिकाणी आमची वेळी बाबूशेठ नागरगोजे यांनी आज या ठिकाणी सत्कार केला, त्यांचा मी मनस्वी आभार व्यक्त करतो. सहकार क्षेत्रामध्ये नाशिक जिल्ह्यात नव्हे तर राज्यात नव्हे तर संपूर्ण देशामध्ये ज्या बँकेचं नाव आहे नाशिक मर्चंट बँक, 2200 कोटीची ठेवी असलेली बँक आणि जिला मल्टीस्टेटचा दर्जा असलेली बँक, या बँकेत सहकार क्षेत्रामध्ये एक वेगळं असं काम आहे आणि त्या बँकेत मला काम करण्याची संधी मिळाली. निश्चितच मला या बँकेत सामान्य नागरिक असेल, कामगार असेल, व्यापारी असेल, या सर्वांसाठी काम करण्याची जी संधी मिळाली तो काम करण्याचा मला जो पूर्व जो अनुभव आहे त्या निमित्ताने मी निश्चितच त्या वर्गाला न्याय देण्याचं काम मी करू शकेल असा मला आत्मविश्वास आहे. पुन्हा एकदा मी नाशिक मर्चंट बँकेचे सर्व डायरेक्टर, चेअरमन, सर्व पदाधिकाऱ्यांचा मनस्वी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. थांबतो.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.